कानिनी जुकू कराटे स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीनं कराटे बेल्ट परीक्षा घेण्यात आली. या स्पर्धेला स्पर्धकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कुरुंदवाड, नृसिंहवाडी आणि मिरज इथं झालेल्या स्पर्धेतील विजेत्यांना नृसिंहवाडीत पारितोषिकांचं वितरण करण्यात आलं. कानिनजुकू कराटे स्पोर्ट्स अकॅडमी यांच्या वतीनं नृसिंहवाडीमधील जगदाळे कॉलेजवर कराटे बेल्ट परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. 2 दिवस चाललेल्या या स्पर्धेत खेळाडूंनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. अर्जुन जेरे, वरद कांबळे, मयंक चौगुले या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सरपंच चित्रा सुतार, रमेश सुतार, ज्येष्ठ पत्रकार रवींद्र केसरकर यांच्या हस्ते झाला. मुलांनी मोबाईलच्या आहारी न जाता बालवयातच उत्तम आरोग्य आणि स्वसंरक्षणासाठी कराटे शिकलं पाहिजे, असं मत सरपंच चित्रा सुतार यांनी व्यक्त केलं. तर मुलींना आत्मरक्षणाचे धडे मिळण्यासाठी कराटे हे उत्तम साधन असल्याचं ज्येष्ठ पत्रकार रवींद्र केसरकर यांनी सांगितलं. यावेळी अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष यासिन झामरे यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केलं. ही स्पर्धा प्रशिक्षक अवधूत सुतार, अमेय कुंभार, श्रीधर चिकलगे, ओंकार सावंत, सतीश अनुरे, शशांक जाधव, अमृत सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी विद्यार्थी, पालक उपस्थित होते.